नमस्कार, आपण पाहता सहारा समाचार. संत्रा फळांचा शालेय पोषण आहारात समावेश करण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना ईमेलद्वारे निवेदन. सामाजिक कार्यकर्ता दिनेश अमझरे. जिल्ह्यातील चांदूर बाजार व अचलपूर तालुक्यातील विविध समस्यांच्या बाबत आमदार बच्चू कडू यांना निवेदन देण्यात आले. यशवंतराव मुक्त वसाहत योजनेमध्ये निधी अभावी कामे रखडल्या गेली व चांदूर बाजार तालुक्यातील ब्राह्मणवाडा थडी व शेतशिवार पांदन रस्ते दुरुस्त करून व गौरखेडा ते जावरा उदापूरसाठी पूर्णा नदीवरून पूल बांधण्याची मागणी निवेदनद्वारे करण्यात आली. विदर्भाच्या कॅलिफोर्निया समजल्या जाणाऱ्या उत्पादकासाठी संजीवनी म्हणून व आर्थिक परिस्थिती मजबूत व्हावी याकरिता संत्रा या फळाचा शालेय पोषण आहारात समावेश करण्यात यावा, यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना मन की बात या कार्यक्रमात संत्र्याबद्दल लोकांना आवाहन करून आरोग्यास लाभकारी असल्याचे दर्शवून प्रेरित करावं, असं आशयाचे निवेदन सामाजिक कार्यकर्ता दिनेश अमझरे यांच्या नेतृत्वात करण्यात आले. तसेच कृषीमंत्री, शालेय शिक्षण व क्रीडा मंत्री यांना ईमेलद्वारे निवेदन देण्यात आले. संत्रा शालेय पोषण आहारात समावेश करण्यासाठी माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांना सहित चर्चा करण्यात आली. निवेदन देतेवेळी भोई समाज संघटना कार्यकर्ता वैभव अमझरे, सतीश अमझरे, पवन बोरवार, अंकुश हरिदास नांदने अमझरे, प्रल्हाद अमझरे, प्रकाश नांदने, शुभम अमझरे, पवन अमझरे, आदित्य पारिसे, राजू नांदने, सूरज अमझरे, अंकुश अमझरे, प्रणल पारिसे, रोहन अमझरे, ओम पारिसे, राजेश अमझरे, राहुल अमझरे, शुभम वर्राडे, रोशन अमझरे, मयूर अमझरे यासह शेकडो नागरिक यावेळी उपस्थित होते.